जिल्हाधिकारी कार्यालयावर भारतीय बौद्ध महासभेतर्फे मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र संघटक विजयभाऊ चोरपगार यांच्या प्रमुख उपस्थितीत समता सैनिक दल वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजयभाऊ चोरपगार व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. जय भीमच्या नाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील संपूर्ण परिसर दुमदुमला होता. यावेळी गृहमंत्री अमित शहा यांचा शेकडो नागरिकांनी निषेध व्यक्त केला.
देशामध्ये जेव्हापासून बी जे पी सत्तेवर आलेली आहे तेव्हापासून अराजकता माजलेली आहे. सामान्य माणसाचं जीवन हे कट जगणं कठीण झालेलं आहे. रोज काही ना काही घटना कुठं घडत आहे. परंतु या देशाला संविधान, बाबासाहेबांनी जसं संविधान लिहून ठेवलेलं आहे, संविधान चालवणारे लोक हे संविधान व्यवस्थित चालवत नाही आहे. बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे, संविधान मी लिहित आहो, संविधान मी लिहिलेलं आहे, परंतु चालवणारे लोक जर व्यवस्थित नसतील तर या जगामध्ये अराजकता माजेल आणि ती वेळ खरोखर आलेली आहे. बी जे पीच्या हातामध्ये सत्ता आल्यामुळं हे बी जे पी मनमानी करत आहे, आपल्याला उचकावत आहे आणि मोठ्या संख्येनं दलित समाज, बौद्ध समाज, मागासवर्गीयाचे अत्याचार हे वाढत आहेत आणि त्यामध्येच भर टाकण्यासाठी या बी जे पीमध्ये असलेले या राज्याचे, या देशाचे गृहमंत्री जे तडीपार आहेत, गुंड आहेत, गुंड असताना सुद्धा तडीपार असताना त्यांना बाबासाहेबांविषयी काय बोलावं आणि काय बोलू नये याचं सुद्धा भान नाही. असं आम्हाला शा सांगू आम्ही त्या शासनाला सांगू इच्छितो की जेही बी जे पीमध्ये किंवा इतर पक्षामध्ये जे पदाधिकारी आहेत, जे नेते आहेत, जे मंत्री आहेत, त्यांनी यापुढे बाबासाहेबांचा कशाही प्रकारचा अपमान होणार नाही याची दखल घ्यावी, अन्यथा त्यांना आम्ही रस्त्यावर उतरू देणार नाही किंवा फिरू देणार नाही. बाबासाहेबांचं नाव हे सन्मानानंच घ्यावं लागेल, कारण बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिलेली आहे. बाबासाहेब आम्हाला पूजनीय पूजनीय आहेत आणि सन्माननीय आहेत, या जगाला सन्माननीय आहेत. बाबासाहेब काही एका पक्षाचे, एका नेत्याचे, एका जातीचे, एका पंथाचे नाही आहेत. बाबासाहेब आंबेडकर हे समूह सर्व समूहाचे आहेत. बाबासाहेबांनी सर्व समाजासाठी, सर्व जनतेसाठी, सर्व लोकांसाठी घटना लिहिलेली आहे. म्हणून अमित शहाने जो एकेरी उल्लेख केलेला आहे बाबासाहेबांचा की बाबासाहेबांचं नाव काय घ्या घ्यायचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व लोक भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे महाकर्ते कार्यकर्ते आणि बाबासाहेबांना मानलेला मानणारा मोठा वर्ग इथं जमलेला आहे. म्हणून अमित शहाला माननीय पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांनी पक्षातून निलंबित करावं व त्यांच्याकडे असलेलं गृहमंत्री पद गृहमंत्री पद हे पद निष्कासित करावं, त्यांना गृहमंत्री पदावरून मुक्त करावं, अशी या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मागणी केलेली आहे. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.